I News.
Baglan तालुक्यातील हरणबारी धरण डावा उजवा कालवा तसेच केळझर धरण चारी क्रमांक आठचे काम गेल्या चाळीस वर्षांपासून रखडले आहे. प्रश्न तोच असला तरी विचारणारी माणसं व पिढी बदलली, संबंधित अधिकारी बदलतात, मात्र प्रश्न काही सुटत नाही. baglan तालुक्यातील पिण्याच्या पाण्याचा व शेती सिंचनाचा प्रश्न मार्गी लावणे हे माझे नैतिक कर्तव्य आहे. त्यासाठी शासन कोणाचेही असो, मंत्रीस्तर व थेट संसदेत पाठपुरावा करून प्रलंबित प्रश्न मार्गी लावून जनतेने टाकलेला विश्वास सार्थ ठरवीन, असे परखड मत खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी व्यक्त केले. पंचायत समितीच्या सभागृहात आयोजित तालुका आढावा बैठकीत खासदार शोभा बच्छाव बोलत होत्या. झालेल्या बैठकीत शहरासाठी नव्याने उभारलेल्या पुनद धरण पाणी योजनेच्या अडीच किलोमीटर कामासाठी दहा कोटी रुपयांची मंजुरी मिळवून द्यावी. satana शहरासाठी दोन दिवसाआड फक्त तीस मिनिटे पाणी पुरवठा केला जातो, तो तासभर करावा. satana शहरातील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेला नगरपालिका हद्दीत असल्यामुळे कोणतेही अनुदान मिळत नसल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक हाल होत आहेत. त्यांना इतर प्राथमिक शाळांप्रमाणे निधी उपलब्ध करून द्यावा. satana शहरातील दक्षिण भाग विविध कार्यकारी सेवा सोसायटी व उत्तर भाग विविध कार्यकारी सोसायटीच्या सभासद शेतकऱ्यांना आजपर्यंत पीएम किसान कार्डला पीएम किसान व्हिलेज कोड नसल्याने शासकीय योजनांपासून ते वंचित आहेत. त्यासाठी लवकरात लवकर कृषी आयुक्तालयातून आठ दिवसांच्या आत पीएम व्हिलेज कोड ॲक्टिव्ह करून देण्याची हमी तहसीलदार कैलास चावडे यांनी बैठकीत दिली. केळझर धरण डाव्या उजव्या कालव्यांचे काम त्वरित पूर्ण करावे, लिकेज काढावेत, पाटचारीची वहन क्षमता वाढवावी. नादुरुस्त पाटचारीमुळे पाण्याची गळती होऊन शेती नापीक होत आहे. अशा ठिकाणी अंडरग्राऊंड पाईपलाईनने पाणी पुढे न्यावे याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. satana शहर बायपास शहरातून जाणाऱ्या साक्री शिर्डी राज्य महामार्गाचे रखडलेले काँक्रिटीकरणाचे काम तात्काळ मार्गी लावावे. ग्रामपंचायत भाक्षी व पिंपळदर जलजीवन मिशन योजनेची अपूर्ण कामे मार्च अखेर पूर्ण करून पाणी पुरवठा करावा या मागण्यांवर साधक बाधक चर्चा झाली. खासदार बच्छाव यांनी संबंधित कामात काही अडचणी असल्यास त्याबाबत पाठपुरावा करण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्वरित संपर्क साधण्याच्या सूचना देत येत्या वर्षभरात हे सर्व प्रश्न मार्गी लावणार असल्याची ग्वाही दिली. आढावा बैठकीत प्रांत अधिकारी कल्पना ठुबे, तहसीलदार कैलास तावडे, डॉक्टर दिनेश बच्छाव, गटविकास अधिकारी अतुल पाटील, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता कौस्तुभ पवार, कार्यकारी अभियंता मनोज डोके, पोलीस निरीक्षक बाजीराव पवार, सहाय्यक गटविकास अधिकारी भैया सावंत, जिल्हा परिषदेचे माजी सभापती यशवंत पाटील, डॉक्टर विलास बच्छाव, प्रकाश देवरे, भाऊसाहेब अहिरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा संघटक गजेंद्र चव्हाण, शहर प्रमुख रवींद्र सोनवणे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुकाध्यक्ष केशव मांडवडे, पिंपळदरचे सरपंच संजय पवार, भाक्षीचे सरपंच चेतन वणीस, राहुल पाटील, सुधाकर पाटील, राजेंद्र जाधव, दिगंबर सोनवणे, बाबाजी सोनवणे, प्रताप सोनवणे, राजेंद्र अहिरे आदींसह प्रमुख पाहुणे उपस्थित होते. प्रास्ताविक काँग्रेसचे satana शहराध्यक्ष किशोर कदम यांनी केले, तर ग्रामपंचायत विभागाचे विस्तार अधिकारी नितीन देशमुख यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले.
I News.